ताशा किंग सिराजभाई मनियार कलावंत दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित. शिवजयंती सोहळ्यात दिमाखात सन्मान. गिरीश राजूरकर व त्यांच्या टीमचे परिश्रम ठरले यशस्वी. दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शिवजयंतीनिमित्त आयोजित भव्य पुरस्कार सोहळ्यात महाराष्ट्राचे प्रसिद्ध ताशा किंग सिराजभाई मनियार यांना कलावंत दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. स्वराज्य फिल्म प्रोडक्शन आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने हा दिमाखदार सोहळा पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीने करण्यात आली. त्यानंतर विविध क्षेत्रातील एकशे सत्तर कलावंतांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यामध्ये सिराजभाई मनियार यांचा ताशावादन क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची विशेष दखल घेण्यात आली. सिराजभाई मणियार यांनी राज्यभरातील सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये आपल्या ताशावादनाने वेगळी ओळख निर्माण केली आहे. पारंपरिक ताशावादनाला आधुनिकतेची जोड देत त्यांनी तरुण पिढीला प्रेरणा दिली आहे. या भव्य सोहळ्याचे नेतृत्व गिरीश सुदास राजूरकर अध्यक्ष यांनी केले. यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, सचिव मंगेश कसबे, खनिजदार सिद्धार्थ शिंदे तसेच स्वराज्य फिल्म प्रोडक्शनची संपूर्ण टीमने परिश्रमपूर्वक नियोजन करून कार्यक्रम यशस्वी केला. आयोजनातील शिस्तबद्धता, आकर्षक नियोजन आणि कलाकारांना दिलेला सन्मान यामुळे कार्यक्रमाला विशेष उंची प्राप्त झाली. उपस्थित मान्यवरांमध्ये Assistant to Police Commissioner Sunil Hivurkar, Airport Force Technical Officer Suresh Pokharkar, Star माझाचे director Rahul Shinde, सुप्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी तसेच निर्माता दिग्दर्शक बाळासाहेब बांगर यांचा समावेश होता. टाळ्यांच्या कडकडाटासह झालेला हा सन्मान सोहळा उपस्थितांसाठी स्मरणीय ठरला. शेवटी गिरीश राजूरकर यांनी सर्वांचे आभार मानले.